नमस्कार, मी संजय वैशंपायन. के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. श्रमिक जिवंत आहे तोपर्यंत मराठीला मरण नाही, रत्नागिरी जिल्हा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर राजन गवस यांचं प्रतिपादन. महाविकास आघाडीमध्ये कोणतेही मतभेद नाहीत, रमेश कीर यांचा गैरसमज दूर केला जाईल, शिवसेना उपनेते बाळ माने यांची प्रतिक्रिया. प्रभाग क्रमांक चार मध्ये केलेल्या कामाची पोचपावती जनताच देईल, राष्ट्रवादीचे उमेदवार नौसीन काझी यांनी व्यक्त केला विश्वास. आणि रत्नागिरी जिल्हा साहित्य संमेलन उत्साही वातावरणात संपन्न, भव्य ग्रंथदिंडीमुळे साहित्य संमेलनाची वाढली शान. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. मराठी भाषा ज्ञानभाषा करायची असेल आणि वाचवायची असेल तर प्रत्येकानं आपली जबाबदारी उचलली पाहिजे असा सल्ला देतानाच मराठीला भाषा ज्ञानभाषा करायची असेल तर अनुवादकाला अनुदान देऊन प्रोत्साहित करा आणि जोपर्यंत श्रमिक जिवंत आहे तोपर्यंत मराठीला मरण नाही असं प्रतिपादन रत्नागिरी जिल्हा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर राजन गवस यांनी केलं.
कुठल्याही सत्तेच्या जोड्यांची रांग उचलून कुणालाही कविता लिहिता येत नाही. त्यासाठी जगणं पणाला लावावं लागतं, आपलं आयुष्य पिळवटून टाकावं लागतं आणि खरं बोलण्याचं धाडस दाखवावं लागतं. व्यवस्था अंगावर घेण्याची ताकद लेखकात असली पाहिजे, भले काय होईल. आणि ती ताकद यायची असेल तर जुनी गोष्ट एक आठवा की एक राजा जंगलातून फिरताना त्याला एक ऋषी दिसला आणि तो मातीच्या झाकणीतून कण्या पित होता. राजाला आश्चर्य वाटलं की आपल्या संपूर्ण संस्थानामध्ये एवढी श्रीमंती आहे, लोक एवढे सुखी आहेत आणि हा एका मातीच्या झाकणीतून कण्या काय पितो. राजा त्यांच्या जवळ जातो आणि त्या ऋषीला म्हणतो की तू कण्या का पितो, तुला पंचपक्वान्न पाठवून देतो. ऋषी म्हणतो की पंचपक्वान तुझी जर मी स्पर्श केली तर तुझे उपकार माझ्यावर आले, तुझ्यावर टीका करण्याचा अधिकार गेला. तुझ्यावर जर मला टीका करायची असेल, तुझे दोष दाखवायचे असतील तर मला कण्याच पिल्या पाहिजेत. हा लेखकाचा बाणा असला पाहिजे. म्हणजे लिहिणं ही तारेवरून चालण्यासारखी, तलवारीवरून चालण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे गेला तर तो समाजाला जागवू शकतो, पडला तर त्याची मान सुद्धा जाण्याची शक्यता आहे. एवढी हिंमत लेखकाला जमवावी लागते आणि ती जमवताना अनेक गोष्टींचा त्याग करावा लागतो, सोडाव्या लागतात. तडजोडीनं लेखक नाही होत आहे, त्याला सतत व्यवस्थेतल्या त्रुटीवर बोट ठेवलं पाहिजे. उगाच म्हणत नव्हता प्लेटो की सगळ्या कवींना एका बोटीत भरा आणि समुद्रात बुडवून टाका. त्याला माहिती होतं की एक कवी जरी शिल्लक राहिला तर तो राजसत्ता उलटवून टाकू शकतो.
रत्नागिरी इथं मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र राज्य साहित्य आणि सांस्कृतिक मंडळ मुंबई आणि नवनिर्माण शिक्षण संस्था रत्नागिरी यांनी आयोजित केलेलं रत्नागिरी जिल्हा साहित्य संमेलन पार पडलं. या साहित्य संमेलनाला साहित्यप्रेमींची मोठी गर्दी झाली होती.
जे के फाईल्स ते नवनिर्माण महाविद्यालय अशी ग्रंथदिंडी काढण्यात आली. या ग्रंथदिंडीमध्ये शहरातील Navnirman high school, Patwardhan high school, Dev Ghaisas Keer college, Y D Pawar school, Damle Vidyalaya, Avishkar high school, Pawas high school, Gogate Joglekar college, S D Naik, Phatak high school, S P Hekshete college आणि नवनिर्माण कॉलेज सहभागी झाले होते. या साहित्य संमेलनाचं उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
यावेळी व्यासपीठावर महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रदीप ढवळ, मंडळाचे सदस्य जयू भाटकर, संमेलनाचे स्वागताध्यक्ष अभिजित हेकशेटे, साप्ताहिक साधनाचे संपादक विनोद शिरसाट, युवा शास्त्रज्ञ डॉक्टर प्रतीक मुणगेकर, सामाजिक कार्यकर्ता श्री गौरी सावंत, संजय वैशंपायन आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक करताना स्वागताध्यक्ष अभिजित हेकशेटे यांनी रत्नागिरीतील साहित्यिकांचा आढावा घेतला.
आधुनिक मराठी कवितेचे जनक केशवसुत, त्याच्यानंतर बा लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर करंदीकर, त्याच्यानंतर कुसुमताई अभ्यंकर, इथले म्हणजे दापोलीतले आणखी ज्यांचं नाव आजकाल कोणाला माहिती नाही आहे असे बद्दी उजमा खावर, अशा सर्व साहित्यिकांना, स्वामी स्वरूपानंद, अशा सर्व साहित्यिकांच्या प्रतिकृती आणि त्यांची टायटल्स, त्यांचे ग्रंथ अशा स्वरूपाचे ग्र हे चित्रग्रंथरथ ही संकल्पना केली. आणि रत्नागिरीतल्या म्हणजे पटवर्धन हायस्कूल आहे, गोगटे कॉलेज आहे, पावस हायस्कूल आहे, नंतर इकडे यांची मुलांची शाळा आविष्कार आहे, ह्या सगळ्या शाळा आणि आणि संस्थांनी अप्रतिम प्रतिसाद दिला. आणि तुम्ही बघितलं की अनेकांनी लेझिम पथक आणलं होतं, अनेकांनी ढोल पथक आणलं होतं, वेगवेगळ्या वेशभूषेत सगळे कवी आणि साहित्यिक दिसत होते. आणि त्या प्रत्येकाचे टायटल्स, हे त्या कवितांची टायटल्स होती, एक तुतारी त्यामध्ये आणून फुंकीन वेजी स्वप्राणाने. आज ह्याची ओळख माझ्या नव्या पिढीला ह्या माध्यमातनं, कारण आज दृश्य स्वरूपात, चित्र स्वरूपात अधिक मेमराईज होतं, तर त्यामुळे त्याची ओळख ह्या निमित्ताने झाली. आणि तुम्ही दिंडीचे साक्षीदार आहात की किती मोठी दिंडी, म्हणजे जयू म्हणाला अशी दिंडी मी यापूर्वी कधी बघितली नव्हती. तर हे आज सगळं श्रेय ह्या सगळ्या संस्था, ही सगळी मुलं, आणखी ह्या त्यांचे शिक्षक, त्यांचे आयोजक ह्या सर्वांचं आहे. त्यांना जोरदार टाळ्यात आपण एकदा त्यांचं स्वागत करूया.
यानंतर डॉक्टर सुनीत कीर, विनोद शिरसाट, डॉक्टर प्रदीप ढवळ यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
पूर्वी अगदी पंचवीस तीस अर्ज येत होते, पण आम्ही सगळ्याच मंडळीने आदरणीय मराठी भाषा मंत्री उदय सामंत आणि प्रशासनाला अशी विनंती केली की दोन लाखामध्ये काही साहित्य संमेलन होत नाही, किमान पाच लाख तरी आपण दिले पाहिजे. आणि आदरणीय प्रशासनाने मंत्री महोदय उदय सामंत यांनी तात्काळ मान्यता दिली आणि बघता बघता पंधरा दिवसामध्ये एकशे छप्पन्न अर्ज आमच्या समोर आले. पण त्याआधी मी आपल्या अनेकांना सांगून ठेवलं होतं, त्यापैकी आमचे अभिजित हेगशेट्टे त्यांना म्हटलं बाबा साहित्य संमेलनाच्या तयारीला लाग, तू अर्ज पाठव. आणि मग आमच्या समोर प्रश्न पडला की आता नक्की कोणाला द्यायचं. जरी अध्यक्षाने उपाध्यक्षांना अधिकार असले तरी आमचं मंडळ आहे, ज्या मंडळामध्ये आमचे दोन सदस्य इथे बसले, चर्चा होते आणि मग ठरवलं जातं की ज्याच्यामध्ये क्षमता आहे साहित्य संमेलन घेणं. आणि सकाळी साडेसहा वाजता ही भन्नाटच कल्पना आहे. मुळात आमचे साहित्यिक साडेसहा वाजता उठतात हे तू प्रूव्ह करून दाखवलंस.
रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारात महाविकास आघाडीनं उत्तम आघाडी घेतली असून रत्नागिरीच्या विकासासाठी व्हिजन आम्ही तयार करत असल्याची माहिती शिवसेना उपनेते बाळ माने यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
बरोबर ना? कुठेही काही डिस्प्यूट नाही आहे. तीन जागांमधला डिस्प्यूट फक्त दोन वॉर्डातलाच आहे, तो पूर्ण काही शहरातला नाही. आणि ते दोन वॉर्डसुद्धा कुठले आहेत? एक मेरकवड्यातला वॉर्ड आहे, एक राजीवड्यातला वॉर्ड आहे. आणि त्या ठिकाणी गेल्या दोन निवडणुकांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ह्याला मशाल चिन्हाला जास्त ॲडव्हान्टेज मिळाला आहे. नो डाऊट तुतारी पक्षाचे शरदचंद्र पवार काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आमचं काम केलं आहे, इंडियन नॅशनल काँग्रेसच्या हात चिन्ह असलेल्या सुद्धा कार्यकर्त्यांनी आमचं केलं आहे. पण जेव्हा त्या वॉर्डचा जेव्हा अंडर करंट आपण घेतो किंवा ज्याला आपण कन्सेन्सस घेतो, तिथला जेव्हा जनमत जेव्हा घेतो त्या वॉर्डमधलं कार्यकर्त्यांच्या बेसचं, कारण आम्ही जी संघटना आता जी बांधलेली ज्याच्यामध्ये आहे की आपण पन्ना प्रमुख केलेले आहेत, आम्ही त्या ठिकाणी बूथ प्रमुख केले आहेत, पोलिंग एजंट आहेत, गटप्रमुख आहेत. आदरणीय उद्धवजींनी आम्हाला ही सगळी संघटनेची रचना करायला सांगितली. त्यामुळं अनेक ठिकाणी थोडी कधी कधी अशी निवडणूक म्हणजे चला चला असं वाटतं. आता ही निवडणूक ही सिरियस आहे. ट्वेंटी फोर बाय सेवन जे कार्यकर्ते जनतेशी संपर्कात आहेत. मग अनेक आंदोलन असतील, आम्ही स्मार्ट मीटरचं आंदोलन केलं, त्याच्यावर खूप लोकं त्रस्त होती. रत्नागिरीतल्या रस्त्याचे खड्डे जे काय पडले त्याच्यावर लोकं त्रस्त होती. अनेक असे विषय आहेत त्याच्यामध्ये.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व उमेदवार माजी खासदार विनायक राऊत यांच्या कार्यालयात उपस्थित राहून पत्रकारांशी संवाद साधला.
तर त्यामुळं हा जो काही विषय आहे थोडासा ते पेल्यातलं वादळ आहे. पण ॲज अगेन्स्ट कधी कधी मला असं वाटतं की मी ही यादी जेव्हा पाहिली, थोडंसं एक मला ब्रीफ करावंसं वाटतं, मग तुम्ही प्रश्न विचारा. राज्यामध्ये किशोरजी, राज्यामध्ये सध्या दोन ट्रेंड आहेत. एक महायुती भाजपच्या नेतृत्वाखाली, त्यांच्याबरोबर शिंदे साहेबांचा पक्ष, त्यांच्यावर अजितदादांचा घड्याळ चिन्हाचा पक्ष, आणि इकडे महाविकास आघाडी उद्धवजींच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, त्यांच्याबरोबर इंडियन नॅशनल काँग्रेस पक्ष आणि शरदचंद्र पवार काँग्रेस यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. म्हणजे एका बाजूला महायुतीने, इकडे महाविकास आघाडी. आम्ही महाविकास आघाडीत आहोत त्याच्याबद्दलचं कालचं आलं, सगळ्या मीडियामध्ये आलंय, पण मला कोण महायुतीतलं कोण विचारत नाही. त्याच्याकरता काय पत्रकार परिषद व्हायला हवीच असते असं आहे की काय? कारण महायुतीमध्ये एक भारतीय जनता पार्टी पक्ष आहे, जर माझं पुरवून दे, मी तुम्हाला विचारतोय.
यावेळी महाविकास आघाडीमध्ये कोणतेही मतभेद नाहीत असं सांगत काँग्रेसमध्ये झालेला गैरसमज दूर केला जाईल असं शिवसेना उपनेते बाळ माने म्हणाले.
दुसरा पक्ष आहे अजितदादांचा आणि तिसरा पक्ष आहे शिंदे सेनेचा, की ज्याचे आपले पालकमंत्री नेते आहेत, उद्योगमंत्री. आता त्यांची संख्या किती झाली? बत्तीसच जागा आहेत आणि तेहतीसावी नगराध्यक्ष. जर मला तुम्ही सांगितलं तर बरं होईल, की मला अज्ञान आहे थोडं या विषयात, की एका बाजूला जी महायुती आहे, कोणी इकडं सांगितलं तरी चालेल बेरीज करून, की महायुती राज्यामध्ये आहे, केंद्रामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडी आहे, आणि इथे तर देवेंद्रजी आमचे मुख्यमंत्रीच आहेत, आमचे रवींद्र चव्हाण साहेब माझे मित्र हे राष्ट्र आपले भारतीय जनता पक्षाचे प्रांतिकचे आमचे अध्यक्ष आहेत, त्यांचे स्वीय सहाय्यक अनिकेतजी पटवर्धन आहेत, ते रत्नागिरीचे भूमिपुत्र आहेत, ते राज्याचा कारभार चालवत आहेत सध्या. आणि त्यामुळे मला हे जर कोणी सांगितलं तर बरं होईल, की कारण तुम्ही मला प्रश्न विचारला काल रमेश कीर साहेब म्हणाले आणि आघाडी फुटली आमची, काय महाविकास आघाडी, तर महायुतीचं जरा काय झालंय रत्नागिरीमध्ये? कारण माझे
प्रभागात केलेल्या कामाची पोचपावती जनताच देईल असा विश्वास प्रभाग क्रमांक चार मधील राष्ट्रवादी अजित पवार गट पक्षाचे उमेदवार नौसीन काझी यांनी व्यक्त केला आहे.
आज आपण प्रभाग क्रमांक चारमध्ये हे उमेदवारी हे फक्त एक लढवण्याचं हे साधन आहे जनतेसाठी. जवळजवळ आपण गेली चार किती पाच वर्ष या माझ्या संपर्क कार्यालयामधून मी आणि माझ्याबरोबर ज्या महिला उमेदवार आहेत मुनव्वर सुलताना फरहान मुल्ला ह्या जनहिताची कामं आम्ही इकडच्या स्थानिक जनतेची करत आहोत, जेणेकरून इकडच्या जनतेची जी काय अडीअडचणी आहेत त्याची नाळ आणि ह्या जनतेची काय समस्या आहेत त्याच्याशी आम्ही जुळलेलो आहोत आणि आम्ही त्या सो सोडवण्याचा जवळजवळ ह्या गेली चार ते पाच वर्ष ऑन ग्राउंड राहून डोर टू डोर प्रत्येक घरामध्ये जाऊन आपण काम केलेलं आहे. आज आम्ही प्रचाराच्या माध्यमातून जेव्हा आम्ही फिरतो इकडे तर आम्हाला ते आमची पोचपावती आम्हाला मिळते आणि नक्कीच ते तुम्हाला आता निवडणुकीनंतर त्याचं तुम्हाला त्याचं उदाहरण आणि त्याचं उत्तर समजेल की आम्ही जी काही कामं केलीत त्याचं जनतेने आम्हाला जे काही बक्षीस दिलेलं आहे ते तीन तारखेला आपल्या सम सर्वांना कळेल.
रत्नागिरी नगरपरिषद प्रभाग क्रमांक चार असला तरी तो विकासापासून लांब गेला असल्याचं सांगत स्थानिक गरजा गेल्या पंचवीस वर्षात पूर्ण झाल्या नसल्याचं यावेळी काझी म्हणाले.
समस्या असं म्हणायला लागलं ना तर हा प्रभाग क्रमांक चार हा बघायला गेला तर प्रभाग क्रमांक चार आहे, पण याचा नंबर खूप पाठी गेलेला आहे गेले पंचवीस वर्षामध्ये. कारण येथील स्थानिक ज्या गरजा आहेत जेणेकरून गटार, पाणी, रस्ते आणि वीज ह्या मूलभूत गरजा सगळीकडे असतात. हा शहराचा एक भाग आहे, पण इथे तसा काही डेव्हलपमेंट झालेला नाही, हा विकसित नाही, हा विकसनशील आहे, तो आपण विकसित करणार आणि हा नक्कीच करणार. तसेच येथील नागरिकांचे हा बघायला गेलात हा कोकणनगर भाग हा मी ह्याला मिनी इंडिया म्हणेन. याचं कारण असं किंवा कॉस्मो इंडिया म्हणेन, याचं कारण असं की उत्तर भारतीय लोक, त्याच्यानंतर दक्षिण भारतीय असे इकडे बरेचशी लोक आहेत जे इकडे स्थानिक आहेत, स्थानिक राहून इथे कामं करतायत आणि मोलमजुरी करून म्हणजे इकडे कामगार वर्ग असा मोठा आहे. पण ह्या ह्यांना सर्वात मोठी गरज म्हणजे काय माहिती आहे तर त्यांना इकडे डॉक्युमेंटेशन म्हणजे कागद व्यवहार, कागदपत्राचं जे काय आहे ते पूर्ण नसतात, कारण ते, ते दुसऱ्या राज्यातून आलेले असतात. तर गेली चार वर्षामध्ये मी त्यांचे हे जे कागदपत्र वगैरे आहेत हे पूर्ण भक्कम करून दिलेले आहेत आणि त्यांना आम्ही आम्ही त्यांना इकडे महाराष्ट्रीयन म्हणून, आपले महाराष्ट्र राज्यातले नागरिक म्हणून असं त्यांना एक नागरिकत्व असं मिळ मिळवण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून ते परके नाही आहेत तर ते आमचेच आहेत, भारतीय आहेत आणि ह्या कोकणनगरचेच वासी आहेत. आता त्याच्यामध्ये बघायला गेलात तर आधार कार्ड, आधार कार्ड तिकडचं असतं, त्याच्यामुळे इकडच्या काही म्हणजे ज्या सरकारी ज्या गरजा आहेत त्याच्यामध्ये त्यांना खूप म्हणजे बँक असू दे, नगरपालिका असो, सेतू असो, तर त्यांना खूप त्यांना त्रासाला सामोरे जावं लागते. तर आपण ते त्यांना इकडचं स्थानिक म्हणून त्याची मदत केलेली आहे ते डॉक्युमेंट पूर्ण करणे. तसेच इलेक्शन कार्ड, इलेक्शन कार्ड बनवण्यामध्येही मो-, मोठ्या प्रमाणात आम्ही इलेक्शन कार्ड बनवलेले आहेत.
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष स्वतंत्रपणे निवडणुकीला सामोरे जात असल्याचं सांगत सुमारे चौदा नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवत असल्याचं नौसीन काझी यांनी सांगितलं.
हे लक्षात ठेवा, आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून निवडणुकीला सामोरे जात आहोत आणि पण आम्ही स्वतंत्र जात आहोत. आमच्या विरोधात युतीचे उमेदवार आहेत, याचा अर्थ आम्ही युतीमध्ये नाही आहोत, आम्ही स्वतंत्र लढतोय. पण आम्ही एक धर्म पाळला आहे, तो धर्म असा पाळला आहे आम्ही म्हणजे राजकारणामध्ये की आम्ही काँग्रेस आणि राष्ट्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवारांच्या विरोधात आम्ही उमेदवार दिलेले नाही आहेत. राजुडा असो आणि खूप बरेचसे भाग आहेत तिथे आम्ही उमेदवार दिलेले नाहीत. पण काल जी आघाडी तुटली त्याचा सर्वांना पुऱ्या शहरवासियांना प्रत्यय आलेला आहे. आम्ही निवडणुकीला जाताना जवळजवळ राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून स्वतंत्र लढताना चौदा उमेदवार आम्ही उभे केलेले आहेत. तसेच एक नगराध्यक्ष सौ वैदा बशीर मुर्तुजा ह्या जे आमचे ज्येष्ठ नेते आहेत राष्ट्रवादीचे, कोकणचे ज्येष्ठ नेते आहेत बशीर मुर्तुजा, त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचंही सामाजिक कार्यामध्ये मोठं नाव आहे आणि नक्कीच बशीर मुर्तुजा ज्याचं नाव त्यांच्या पाठीशी आहे, त्यांच्या बरोबर आहे, त्याच्यामुळे आम्हाला आणि त्यांना नक्कीच मदत होईल.
यावेळी प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना विजयी करावं असं आवाहन नौसीन काझी यांनी केलं आहे.
आधीपासून आहे आणि इथं काय चालतं?
बरोबर आहे. इलेक्शनच्या अनुषंगाने मी हे प्रचार कार्यालय सुरू केलं नाही. हे प्रचार कार्यालय सुरू करून मला जवळजवळ चार ते पाच वर्ष झालेली आहेत आणि आता हे निवडणुकीपुरतंच नाही आहे, तर हे कार्यालय हे आम्ही निवडणुकीनंतर पण आमचं चालूच असणार आहे. या कार्यालयामार्फत मी असं म्हणेन की हे मिनी माही सेवा केंद्र आहे. ज्या गरजेची ज्या जनतेला जी ग-, अडीअडचणी येतात त्या डॉक्युमेंटेशनमध्ये येतात त्या आम्ही पूर्ण करून देतो. तसेच, अ, योजनेची पण आपण कामं करून देतो त्यांना. ह्या इकडच्या स्थानिक लोकांना सेतूमध्ये जायला त्रास होतो, त्याच्यानंतर तिथे नंतर तुका नगरपालिकेमध्ये सर्व्हरला, अ, हे असतं पूर्ण, अ, सर्व्हर बरोबर कनेक्शन नसतं, त्याच्यामुळे ते लाईनमध्ये उभे राहून खास करून महिला वर्ग परत त्यांना यावं लागतं कोकण नगरमध्ये, काही खर्च करावा लागतात. पण आमच्या इकडे तसं काही नाही आहे, आम्ही झटकीपट लगेच करून देतो आणि तसेच त्यांचा काही खर्चही वाचतो. आणि आपण ह्या इकडे मागून इकडे कुठलाही मोबदला घेत नाही, निःशुल्कपणे आम्ही ही सेवा चार वर्षापासून देत आहोत. आम्ही आमचे काय आम्ही जी काय कामं करतो, मेहनत करतो, त्यातला काही हिस्सा आम्ही आमच्या स्थानिक जनतेवरती, खास करून इकडची जी गोरगरीब जनता आहे, इकडे तसे कोण गोरगरीब नाही आहेत, मेहनत करून कमवणारी लोक आहेत. इकडच्या आलेल्या ज्या काही मागच्या निवडणुकी आहेत, जिथे आम्ही त्यांच्या ज्या पक्षाबरोबर आम्ही उभं राहिलो त्या जनतेने आम्हाला त्याची साथ दिलेली आहे. आणि निश्चितच आता आमची स्वतःची निवडणूक आहे, तर आम्ही आम्हाला भरघोस मताने इकडची जनता विजयी करेल, कारण आम्ही कामाने आमचं नाव आहे आणि आम्ही जनतेच्या समोर कामाने जातोय. फक्त पाच वर्षानंतर निवडणुकीला उभे राहत नाही आम्ही.
आपल्या प्रभागातील मतदारांना आपण काय आवाहन कराल?
माझ्या प्रभागातील मतदारांना आव्हान असं करेन, भावनिक असं पण म्हणता येईल की मी गेले चार ते पाच वर्ष मी तुमच्यासाठी काम करतोय, आता तुम्ही माझ्यासाठी करायचं आहे, हे मी माझ्या प्रभागातल्या उमेदवारांना आवाहन करीन. तसेच आमचं पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसचं पॅनल या निवडणुकीला उभं आहे. आमची घ निशाणी ही घड्याळ आहे आणि आमची उमेदवार मी स्वतः सर्वसाधारण उमेदवार आहे. प्र प्रभागामध्ये माझी निशाणी घड्याळ आहे. आमच्या महिला उमेदवार सर्वसाधारण सौ मुनव्वर सुलताना फरहान मुल्ला, आमचे भाऊ फरहान मुल्ला यांच्या मिसेस आहेत. फरहान मुल्ला यांचंही काम खूप मोठं आहे सार्वजनिक कामामध्ये, म्हणजे काही म्हणजे कुठल्याही अडीअडचणी असो, मग हॉस्पिटल असू दे, त्याही स्वतः त्यांच्या पत्नी, त्याच्यानंतर पोलीस स्टेशन असो, काही असो, मोठ्याच्या मोठ्या अडीअडचणीची कामं असो, तर फरहान मुल्ला कुठे नाही असं नाही आहे. आणि माझा आमचा जो मोठा मित्र परिवार आहे, आज मला स्वतःला म्हणजे बघून मी आश्चर्यचकित झालो की मी नाही लढतोय, ते लढतात, अशा प्रकारे ते कामाला लागलेले आहेत. माझ्याकडे मी जनतेला एवढंच आवाहन करीन की आमच्याकडे पैसा नाही आहे, पण आमच्याकडे तुमच्यासाठी तुमच्यासाठी आमच्याकडे खूप काही आहे. आम्ही तुमच्यासाठी अहोरात्र आत्ताही काम करतोय, पुढेही काम करू, निवडणूक असो किंवा नसो, आम्ही जनतेसाठी आहोत. धन्यवाद.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. श्रमिक जिवंत आहे तोपर्यंत मराठीला मरण नाही, रत्नागिरी जिल्हा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर राजन गवस यांचं प्रतिपादन. महाविकास आघाडीमध्ये कोणतेही मतभेद नाहीत, रमेश कीर यांचा गैरसमज दूर केला जाईल, शिवसेना उपनेते बाळ माने यांची प्रतिक्रिया. प्रभाग क्रमांक चार मध्ये केलेल्या कामाची पोचपावती जनताच देईल, राष्ट्रवादीचे उमेदवार नौसीन काझी यांनी व्यक्त केला विश्वास. आणि रत्नागिरी जिल्हा साहित्य संमेलन उत्साही वातावरणात संपन्न, भव्य ग्रंथदिंडीमुळे साहित्य संमेलनाची वाढली शान. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.